तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं का हा kharvas पाहून? तर माझी पण काहीशी अशीच अवस्था झाली होती की कधी एकदा हा kharvas मी घेते आणि खाते. तर हा kharvas मला कोणी दिलेला नाही आहे, हा मी स्वतः घरी बनवलेला आहे आणि पहिल्यांदाच बनवला आहे. तर आता तो कसा बनवला आणि कसा झाला आहे हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. खरं तर आहे ना, kharvas कसा बनवतात हेच मला माहीत नाही आहे अजिबात आणि मी हा आधी बनवलासुद्धा नाही आहे. ही माझी पहिलीच वेळ आहे kharvas बनवायची. खरं तर खूप दिवसापासून kharvas खायचा होता मला आणि चैत्रालीलासुद्धा. आम्हाला खूप जास्त क्रेविंग होत होती kharvas खाण्याची, कारण की खूप वर्ष झाले आम्ही kharvas मी तर खाल्लेलाच नव्हता आणि मुलांना तर जास्त करून माहितीच नाही आहे. खूप वर्ष झाले असतील खाऊन. तर इथं काय सिटीमध्ये जास्त काय मिळत नाही आणि मी दूधसुद्धा दुकानातूनच पॅकेटचं आणते, तर त्याच्यामुळं काय डेअरीवाल्यांशी संपर्क नसतो. डेअरीवाल्यांकडं किंवा गोठ्यावाल्यांकडून जे घेतात दूध तर त्यांच्याकडे kharvas मिळतो. तर हाच अशी एक माझी फ्रेंड आहे, तर ती गोठ्यावाल्यांकडून दूध घेते, तर तिच्याकडून घेतलेलं होतं मी हे kharvasचं दूध. मी सांगून ठेवलं होतं की तुमच्याकडे कधी असेल तर मला सांगा, मी नक्कीच विकत घेईल. आणि दुकानात वगैरे मिळतो, पण मला विश्वास नव्हता की ते कसं असेल, ओरिजिनल असेल का, ते पाणी मिक्स करून ठेवत असतील का, तर त्यामुळे मी टाळत होते खरं तर घ्यायचं दुकानातून. तर लकीली आज मला तो मिळालेला आहे. आणि चला आता खूप सारे व्हिडिओ बघून, खूप सारं सर्च करून हा kharvas आता मी बनवते. आता कसा होतोय बघूया. आणि जिच्याकडून मी घेतला ना तर तिलासुद्धा विचारलं होतं. खरं तर तिने मला सांगितलं, पण कसं असतं ना की आपण सगळ्यांना विचारतो आणि आपल्या जे मनाला वाटतं तेच आपण करतो. तर तसंच काहीसं मी सुद्धा केलेलं आहे. कधी कधी आपल्याला वाटतं नाही असंच करायला पाहिजे, तर तसंच झालेलं आहे माझ्यासोबत आज. आणि चला आता बघूया कसा होतोय kharvas, मी सांगते तुम्हाला नक्की. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मी अर्धा लिटर kharvas होता तर तो हाफ हाफ केलेला आहे, कारण की मला एक गुळाचा अर्धा करायचा होता आणि अर्धा साखरेचा. तर अर्ध्या लिटरमधला अर्धा kharvas घेतला आहे आणि त्याच्यामध्ये अर्ध्या लिटरपेक्षा अर्ध दूध म्हणजे पावशेर दूध टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटीभर असा गूळ टाकला आहे, कारण की गोडसुद्धा मला जास्त बनवायचा नव्हता.
आणि वरून त्याच्यामध्ये विलायची पावडर आणि गूळ काही असा मिक्स झाला नसता म्हणून मी तो हाताने मिक्स करून तो गूळ गाळून घेतलेला आहे. ख चीक सगळा जे दु काही दूध गूळ आणि सगळं मिक्स केलेलं मिश्रण आणि ते एका कुकरच्या डब्यामध्ये ठेवून कुकरमध्ये ठेवले. आता ते गॅसवरती चार पाच शिट्ट्या होईपर्यंत शिट्ट्या होऊन देणार आहे आणि मग तो kharvas शिजेल. तर आता इथं चार पाच शिट्ट्या होऊन थोडासा कुकर थंड झाला आहे आणि मी आत्ता उघडते, तर बघूया आता कसं झाला आहे kharvas. तर त्यावरती डब्यावरती झाकण ठेवायचं आहे kharvas आपण ज्यावेळेस शिजायला ठेवतो त्यावेळेस. तर मी सुरुवातीला ठेवलं नव्हतं, पण नंतर माझ्या लक्षात आलं आणि मी परत एकदा झाकण उघडून त्याच्यावरती झाकण ठेवून मग परत कुकर लावला होता. तर पहा इथं एकदम व्यवस्थित असा शिजलेला आहे kharvas आणि हे बघून मला तर खूप आनंद झाला की माझा पहिला प्रयत्न सक्सेस झालेला आहे आणि ओके असा चीक झालेला आहे. तर आता हा थंड झाल्यावरती मी खाणार आहे. आता साईडने फक्त ह्याला मोकळं करून घेणे घेणार आहे आणि ह्याच्या वड्या करून घ्यायच्यात आणि मग थंड करायचा थोडासा आणि मग नंतर फ्रीजमध्ये ठेवून थंड झाल्याच्या नंतर खायचा आणि खूप भारी लागतो. तर हा आधी मी बनवला आहे गुळाचा kharvas आणि आता हा तर छान झालेलाच आहे. तर आता मला राहावेनाच की मी दुसरा पण कधी बनवते साखरेचा kharvas. तर तो गुळाचा बनवून साईडला ठेवला आहे आणि लगेचच आता दुसरा घेतला आहे बनवायला. आणि हे तर अर्ध्या लिटरपेक्षा अर्धं होतं राहिलं होतं मिश्रण, बरोबर चिकाचं. तर त्याच्यामध्ये मी परत एकदा जे काही पावशेर दूध राहिलं होतं ते आणि अजून एक अजून थोडंसं ॲड केलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जवळजवळ मी अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे पावशेर खरवसाच्या चिकामध्ये आणि त्याच्यामध्ये साखर मिक्स करून घेतली आहे. आता हे सगळं मिक्स करून आपण हे पण परत एकदा दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये ओतून वरून विलायची पावडर टाकणार आहे. तुम्हाला जे काही टाकायचं असेल ड्रायफ्रूट वगैरे ज्याच्या ज्याच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि हे सुद्धा परत एकदा शिजवून घ्यायचं आहे कुकरमध्येच चार पाच शिट्ट्या करून. आणि मग आता कसा झाला आहे तो पुढचं नक्की प्रोसेस सांगते तुम्हाला. तर बघा आता इथं दोन्ही kharvas माझे रेडी झालेले आहेत. हा आहे वरचा जो काही आहे तो व्हाईट दिसतोय तो साखरेचा आणि हा आहे गुळाचा kharvas. तर दोन्ही kharvas माझे रेडी झालेले आहेत. आता मी ह्याला छान असं कट करून घेणार आहे आणि डिशमध्ये सर्व करते आणि तुम्हाला सांगते की कसा झाला आहे kharvas.
तर हा आहे गुळाचा kharvas आणि ह्याच्यामध्ये थोडं मी दूध आधी कमी टाकलं होतं आणि साखरेच्या खरवसमध्ये थोडं दूध जास्त टाकलं होतं. तर कधी पण खरवसमध्ये दूध आहे ना जास्तच प्रमाणात टाकायचं, त्यामुळे kharvas आहे ना असा मऊ आणि स्मूथ असं होतो. तर याच्यामध्ये कमी दूध टाकल्यामुळं हा थोडासा हार्ड झालेला आहे, पण ठीक आहे, मी पहिल्यांदाच ट्राय केले त्याच्यामुळे बरा झालेला आहे. तर ठीक आहे, पहिला अनुभव कधी पण आपल्याला काहीतरी शिकवून जातो. तर तसंच आता मला माहिती पडले की नक्की कसा बनवायचा असतो kharvas. आणि साखरेचा जो बनवला आहे तर तो थोडासा स्मूथ असा झालेला आहे आणि छान झालेला आहे. तोंडात टाकला की kharvas असा नाही का तोंडामध्ये विरघळला पाहिजे, तेव्हा कुठं त्याची खायची मजा येते. तर ठीक आहे, ओके झालेला आहे, एवढा काय वाईट झालेला नाही आहे. तर पाहू शकता तुम्ही इथं छान अशा वड्या पडलेल्या आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.